पत्रकार दिन मंगरूलपीर पोलीस स्टेशनमध्ये केला साजरा. सहा जानेवारी मंगरूळपीर पोलीस स्टेशनमध्ये मराठी पत्रकार दिन आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम पोलीस निरीक्षक सुधाकर आढे यांनी आयोजित केला होता. वरिष्ठ पत्रकार रमेश मुंजे आणि एकता प्रेस क्लबचे जिल्हा अध्यक्ष विनोद डेरे हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. अतिथींनी आचार्य बालशास्त्री जांभेकर यांचे चरित्र अधोरेखित करताना पत्रकाराचे महत्त्व सांगितले गेले. यावेळी गाणी गायक आणि पत्रकार अशोक राऊत, नाना देवळे आणि शिरसाट यांनीही सादर केली. वक्त्यांनी सांगितले की मराठी पत्रकार दिन साजरा करणे तर माध्यमांना लोकशाहीचा चौथा मजबूत आधारस्तंभ म्हणून स्थान मिळते. सध्या माध्यमांनी जनतेचे मत तयार करण्यात आपली महत्त्वपूर्ण भूमिका आहे. जनतेला शक्ती जबाबदार आहे, तसेच विकासाची गती वाढविली आहे. सामान्य माणसाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी तसेच पारदर्शकता वाढविण्यासाठी माध्यमांची भूमिका ही पारदर्शी राहिली आहे. सर्व पत्रकारांना लवकरच पोलिसांकडून प्रेस नोट्स देण्याचा आग्रह धरला. वृत्तपत्रांचे स्वातंत्र्य राखण्यासाठी वृत्तपत्रांचे स्वातंत्र्य हे सुनिश्चित करते.
टाळ्यांच्या गजरात.
सुद्धा माझ्या आपल्या पत्रकाराच्या वतीनं त्यांच्या कार्याला सलाम.